नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा अफलातून झुंजार ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग. दुसऱ्या दिवशी सकाळी हंबीरराव अतिशय अस्वस्थ बनला होता. 10 वाजले तरी पंढरीकडून काही समजले नव्हते. सदाशिवनेही काही कळवले नव्हते आणि असे पूर्वी कधी घडले नव्हते. बंगल्यात शांतता पसरली होती आणि आपण जर तशीच खबरदारी घेतली नाही तर आपल्या नोकरांना संशय येईल अशी हंबीररावाला भीती वाटत होती. हंबीरराव अधिकाधिक अस्वस्थ बनत होता. आतापर्यंतच्या त्याच्या आयुष्यात अशी त्याची कधी अवस्था झाली नव्हती. तो झुंजारपेक्षाही पंढरीवर अधिक चिडला होता. झुंजारनेही भानगड सुरू केली होती, पण पंढरीने त्याला भलत्याच पेचात अडकवले होते. 12 वाजले तरी पंढरीने काहीच कळवले नव्हते. पण पंढरी तर झुंजार महालातील खास तुरुंगात अडकला होता. जगाच्या दृष्टीने तो अदृश्य झाला होता. तो हंबीररावाला संदेश पाठवणार कसा? शिवाय आपल्याला स्वतःला काही कळवता कामा नये अशी त्याला हंबीररावानेच सक्त ताकीद दिली होती. जे काही कळवायचं असेल ते सदाशिव मुणगेच्या मार्फत कळवलं पाहिजे असं बजावलं होतं. मुणगे हा गॅरेजचा मालक होता. बाह्यतः तरी तो श्रीमंत व सभ्य होता. त्यामुळे त्यानं हंबीररावाला फोन करण्यात धोका नव्हता. शिवाय जास्त माहितीची गरज नव्हती. रात्रीचे काम व्यवस्थित पार पडले एवढे कळवण्यात आले तरी पुष्कळ होते. हंबीरराव अशा प्रकारे अतिशय अस्वस्थ झाला असताना त्याला एक तार मिळाली. ती तार वाचताच त्यानं नोकराला आपली मोटार तयार करायला सांगितले आणि कपडे बदलून काठीच्या साहाय्याने लंगडत मोटारीकडे गेला. गणपत, मीच मोटार चालवणार आहे, तो ड्रायव्हरला म्हणाला. पण मालक, तुमचा पाय? ड्रायव्हरच्या हरकतीला न जुमानता हंबीरराव मोटार चालवण्याच्या जागेवर बसला. ड्रायव्हर प्रामाणिक होता. आपल्या मालकाला तो सभ्य आणि उदार समजत होता आणि मालकाला मोटार चांगली चालवता येत नाही असं त्याचं मत होतं. पण हंबीररावाला त्यावेळी आपल्याबरोबर कोणी नको होतं. हंबीरराव वरळी येथील सदाशिव मुणगेच्या गॅरेजकडे गेला. त्याला पाहता सदाशिवला कमालीचं आश्चर्य वाटलं, कारण हंबीरराव त्यापूर्वी तिथे कधीच आला नव्हता. सदाशिवच्या ऑफिसात गेल्यानंतर त्या ठिकाणी बोलायला हरकत नाही अशी खात्री केल्यानंतर हंबीररावांना विचारलं, तुला पंढरीनं काहीच कळवलं नाही का? तुझ्यामार्फत रिपोर्ट पाठवावा असं मी त्याला सांगितलं होतं. गेल्या रात्री त्या झुंजारमुळे काही भानगड निर्माण झाली होती. साहेब, मी तुम्हाला तेच विचारणार होतो. काल संध्याकाळी मी आणि प्रभाकर तुमच्या सूचनेप्रमाणे फ्लोरा फाउंटन येथे गेलो होतो आणि अचानक तो झुंजार तिथे आला.
ते मला माहिती आहे, मध्येच हंबीरराव म्हणाला. तो महाभयंकर माणूस आहे, म्हणजे होता. गेल्या रात्रीच पंढरीनं त्याचा निकाल लावला असणार, पण त्या गाढवानं आतापर्यंत रिपोर्ट कसा नाही पाठवला? साहेब, आणखीन एक खून? सदाशिवनं दचकून विचारलं. मला हे आवडत नाही. जरी मी एकदाच त्या झुंजारला पाहिले आहे. हंबीररावनं थोडक्यात गेल्या रात्री काय घडलं ते त्याला सांगितलं आणि पंढरीचा उजवा हात तुकाराम याला फोन करायला सांगितलं. सदाशिवने फोन केला आणि आदल्या रात्रीपासून पंढरी बेपत्ता असल्यामुळे क्लबमध्ये गोंधळ उडालाय अशी माहिती त्याला तुकारामकडून समजली. सदाशिवने ते हंबीररावाला सांगितल्यानंतर तोही विचारात पडला. झुंजारचा मुंबईतच बंदोबस्त करणे शक्य झाले नसावे, त्यामुळे पंढरी त्याला घेऊन बाहेरगावी गेला असावा असं त्याला वाटलं होतं, पण खात्री नव्हती. मी 1:30 वाजण्याच्या सुमारास घरी असेन, हंबीरराव उभा राहत म्हणाला. तेवढ्या अवधीत जर तुला काही समजलं तर मला फोन कर. हंबीरराव तिथून मोटारीने निघाला तेव्हा त्याची अस्वस्थता थोडी कमी झाली होती. पण आपण त्या गॅरेजपासून दूर आल्यानंतर आपला पाठलाग होत आहे हे त्याच्या लक्षात आलं नव्हतं. त्या पाठलाग करणाऱ्या मोटारीत कोण आहे जर त्याला समजलं असतं तर तो बेशुद्ध झाला असता. कारण ज्याच्या मृत्यूची बातमी ऐकायला तो अधीर बनला होता तो झुंजारच त्या मोटारीत होता. झुंजार मजेत मोटार चालवत होता. तो खुश दिसत होता. ते एका खुनी टोळीचं प्रकरण आहे अशी त्याची खात्री पटली होती आणि सदाशिव मुणगेच्या गॅरेजवरून नजर टाकण्यासाठी तो वरळीला गेला असताना त्याला तिथून हंबीरराव बाहेर पडताना दिसला होता आणि नंतर त्यानं त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली होती. हंबीररावाची मोटार त्याच्या घराकडे न वळता विरुद्ध दिशेला जाऊ लागली तेव्हा झुंजारला आश्चर्य वाटलं. तो कुठे दूर प्रवासाला निघाला असावा असं दिसत नव्हतं, कारण त्याच्याबरोबर काही सामान दिसत नव्हतं. हंबीररावाची मोटार विमानतळाकडे वळली तेव्हा झुंजारच्या आश्चर्यात भर पडली. कोणीतरी विमानानं मुंबईत येणार असावा आणि त्यालाच हंबीरराव भेटणार असावा असं त्यानं तर्क केला. हंबीरराव तिथे गेला तेव्हा बेंगलोरहून एक विमान थोड्याच वेळात तिथे येणार होतं. झुंजारनं ती माहिती मिळवली. बेंगलोरहून कोण येणार असावा? नंबर 1 असेल. नंतर त्याला अचानक आठवण झाली. लिंगराजचा वारसदार चित्रकार हंसराज बेंगलोर येथे गेला आहे अशी एक बातमी नुकतीच त्यानं एका वर्तमानपत्रात वाचली होती. हंबीरराव त्या चित्रकारालाच भेटण्यासाठी इथे आला असेल का? हंबीरराव त्या खुनी टोळीचा नंबर 2चा पुढारी होता आणि लिंगराजच्या मृत्यूमुळे त्याच्या वारसदाराला लक्षावधी रुपयाची संपत्ती मिळणार होती. आपला तो तर्क बरोबर असावा असं झुंजारला वाटलं आणि एका बाजूला दबा धरून तोही बेंगलोरहून येणाऱ्या त्या विमानाची वाट पाहू लागला. ठरलेल्या वेळी ते विमान तेथे हजर झाले. धिप्पाड उंच व लंगडत चालणारा हंबीरराव त्या गर्दीतून झुंजारला सहज ओळखता येत होता. काही वेळानं एक छोटी बॅग हाती धरणारा एक माणूस हंबीररावाबरोबर चालताना त्यानं पाहिला. तो गृहस्थ वयस्क आणि हडकुळा होता. त्याचा चेहरा आजारी माणसाप्रमाणे दिसत होता. तो माणूस शरीराप्रमाणे मनानेही दुबळा असावा हे माणसाची चांगली पारख करणाऱ्या झुंजारने ओळखले होते.
हंबीररावानं त्या माणसाला आपल्या मोटारीत बसवले आणि तो म्हणाला, हंसराज, आपण इथून निघण्यापूर्वी मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. जवळच गर्दीत उभ्या असलेल्या झुंजारानं ते ऐकलं. त्याचा तर्क 100% बरोबर होता. मी सुद्धा तेच सुचवणार होतो, हंसराज उत्सुकतेने म्हणाला. आपणाला बोलण्याची पहिलीच संधी मिळत आहे. काही घोटाळा झालाय का? काहीच घोटाळा झालेला नाही. तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही, हंबीरराव म्हणाला. पण मी वर्तमानपत्रात वाचलं की लिंगराजच्या शेजारी जागेत राहणाऱ्या मातासिंग नावाच्या माणसानं आत्महत्या केली आहे आणि त्या मातासिंगनंच लिंगराजचा खून केला असावा असा पोलिसांचा संशय आहे. तुम्हाला त्या मातासिंगबद्दल विचार करण्याची आवश्यकता नाही, हंबीरराव म्हणाला. नाही कशी? मातासिंग हा तुमचा माणूस नव्हता का? तुम्हीच त्याला राहायला पाठवलं होतं ना? हंबीरराव, मी घाबरलोय. कोणालाही काही संशय येणार नाही असं तुम्ही मला वचन दिलं होतं. लिंगराज अपघाताने ठार होणार होता आणि त्याचप्रमाणे घडलंय. दारूच्या धुंदीत तो खिडकीतून खाली कोसळून मरण पावला. पोलिसांना संशय नाही. मातासिंगची आत्महत्या हा एक योगायोग होता. आत्महत्या? होय, तसं मानण्यात येत आहे. मातासिंगनं चूक केली, तो भलत्याच माणसाबरोबर बोलू नये ते बोलला आणि तो आणखीनही बोलेल असं वाटल्यामुळे त्याचं तोंड बंद करण्यात आलंय. चित्रकार हंसराज हंबीररावपासून दूर सरकला. तुम्ही काही दयामाया न दाखवता खून करता हे मला फार भयंकर वाटतंय, तो म्हणाला. मला यापुढे यात भाग घ्यायचा नाही. लिंगराजच्या मृत्यूची बातमी ऐकल्यापासून मी वेडा झालोय. मी काय करणार आहे हे तुम्हाला माहीत आहे? तुम्ही काय करणार आहात? लिंगराजच्या मृत्यूची बरीचशी जबाबदारी माझ्यावर आहे असं मी पोलिसांना सांगणार आहे. पोलिसांना सर्व सांगितल्याशिवाय माझ्या मनाचं समाधान होणार नाही. तुम्ही तुरुंगात गेला म्हणजे तुमचं समाधान होईल? हंबीररावानं रागानं विचारलं. पोलिसांनी मला तुरुंगात पाठवलंय तर ते तुम्हाला फासावर चढवतील, हंसराज म्हणाला. अशी स्वतःची फसवणूक करू नका. लिंगराजला ठार करावे असं तुमच्या हस्ताक्षरात लिहिलेलं आणि तुम्ही सही केलेलं अधिकारपत्र माझ्या ताब्यात आहे. ते जर पोलिसांच्या हाती पडलं तर काय घडेल याबद्दल विचार करा. पण हंसराज, तुम्हाला कसली चिंता करण्याचं कारण नाही. लिंगराजची सर्व संपत्ती तुम्हाला मिळणार आहे. नको ती मला. अरे, लिंगराज हा नादान आणि नालायक माणूस होता हे माझ्याप्रमाणे तुम्हालाही माहिती आहे. आणखीन काही वर्षात त्यानं ती सारी संपत्ती गमावली असती. तो भिकारी बनला असता. ते मला माहीत आहे, हंसराज म्हणाला. पण त्यामुळे खून काही क्षम्य ठरत नाही. मी स्वखुशीने त्या योजनेला मान्यता दिली नसती हे तुम्हाला माहीत आहेच. मला जर प्रामाणिकपणे ती संपत्ती मिळाली असती तर ती मी उपभोगायला मला आनंद झाला असता. आता मी लिंगराजच्या मृत्यूला कारणीभूत झालो हा विचार सारखा मला बोचत राहील. ही सर्व कल्पना तुमचीच होती. वाटल्यास तसं म्हणा. हंसराज, ही भानगड संपल्यानंतर तुम्ही माझे आभारच मानणार आहात, हंबीरराव म्हणाला. चला, आता आपण माझ्या घरी जाऊया. हंसराज खाली मानून घालून बसला होता. त्यानं काही बोलण्यासाठी मान वळवली आणि आपल्या यजमानाचा चेहरा पाहून त्याला धक्का बसला.
हंबीरराव कोणतेतरी भयंकर दृश्य पाहावे त्याप्रमाणे तोंड व डोळे वासून पाहत होता आणि एक ऐटबाज तरुण हसत त्यांच्या मोटारीजवळ येत होता. कोण, झुंजार? आणि जिवंत आहे? हंबीरराव कसाबसा म्हणाला. झुंजार हसत होता. होय हंबीरराव, मीच. आता तुमचा पाय सुधारला असेल, नाहीतर तू बाहेर भटकला नसतास. आता मला तुझ्याबरोबर बोलायला वेळ नाही, हंबीरराव घाईघाईने म्हणाला. आपण पुन्हा कधीतरी. जशी तुझी मर्जी. तुला तुझा मित्र पंढरी याच्याबद्दल ऐकण्याची उत्सुकता वाटत असेल अशी माझी कल्पना होती, पण झालं ते वाईट झालं. वाईट झालं? या तुझ्या बोलण्याचा अर्थ काय? पंढरीचं काय झालं? हंबीररावाने विचारलं. म्हणजे ते तू ऐकलं नाहीस की काय? तुला ते सदाशिवने सांगितलं नाही? पंढरी आपल्या मोटारीसह अदृश्य झालाय आणि तो बराच काळ कोणाच्याही दृष्टीस पडेल असं मला वाटत नाही. गेल्या रात्री तो भलत्याच संकटात अडकला. थांबा थांबा, आता मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. जा जा, इकडून निघून जा. तुला बोलायला वेळ नसला तरी हरकत नाही, पण तुझ्या मित्राबरोबर माझी ओळख तरी करून देशील की नाही? झुंजार हंसराजकडे पाहत म्हणाला. आपण चित्रकार हंसराज ना? हो, हंसराज दचकून म्हणाला. मला तसं वाटलंच होतं. हंसराज, तुम्ही फार वाईट संगतीत आहात, पण ते तुम्हाला माहीत आहेच. तुम्ही या हंबीररावाला ठरलेले पैसे दिले की नाहीत? तुम्ही तसे वाईट दिसत नाहीत. तुम्ही खुनी आहात याच्यावर माझा विश्वास बसत नाही. आणि झुंजार सावकाश पावलं टाकत हसत तिथून निघून गेला. झुंजार निघून गेला, पण हंबीररावाला लागलीच हायसे वाटले नव्हते. तो एक मिनिटभर थरथर कापत होता आणि हंसराज पण हादरला होता. तो तो कोण माणूस होता? हंसराजनं विचारलं. त्याला माझं नाव कसं काय समजलं आणि तुम्ही त्याचं अपमानास्पद बोलणं कसं काय ऐकून घेतलं? मरो तो माणूस, हंबीरराव कर्कश स्वरात म्हणाला. तो महाघातकी आहे. तो केवळ तर्क करत होता. आता मला त्याच्याबद्दल काही विचारू नका. हंबीररावानं आपल्या पाहुण्याच्या हरकतीकडे दुर्लक्ष करून मोटार सुरू केली. कार चालवताना त्याची नजर सारखी समोरच्या आरशावर खेळली होती. त्याला पाठलाग होत आहे असं दिसलं नव्हतं, त्यामुळे तो जास्त अस्वस्थ झाला होता. आता झुंजारबद्दल त्याला अत्यंतिक द्वेष वाटत होता आणि तो घाबरला पण होता. झुंजार जिवंत होता तर मग पंढरीचं काय झालं? त्या मूर्खाला झुंजार बेशुद्ध असतानाही योग्य कारवाई करता आली नव्हती. झुंजार नेहमीप्रमाणे हालचाल करत होता, तेव्हा पंढरी नाहीसा व्हावा यात आश्चर्य नव्हतं. घरी पोहोचल्यानंतर हंबीररावानं हंसराजला बैठकीच्या खोलीत नेलं आणि दार बंद करून तो शांत स्वरात म्हणाला, आता आपल्याला व्यवस्थित बोलता येईल. आपल्याला एअरपोर्टवर भेटलेला माणूस लुच्चा असून खूप श्रीमंत आहे. त्याचं नाव झुंजार असं आहे. त्याच्याच मालकीच्या झुंजार महालात लिंगराज राहत होता. तर मग लिंगराज त्याच्या ओळखीचा असणार? मला तसं वाटत नाही, हंबीरराव म्हणाला. पण लिंगराजला खिडकीतून खाली ढकलण्यात आलंय हे त्याला समजलंय आणि त्यामुळे तो आपल्या पाठी हात धुवून लागलाय. हे भयंकरच आहे, पण त्यानं पोलिसांना का कळवलं नाही? त्यानं तुम्हाला अटक का करवली नाही?
मला अटक करण्यासारखा त्याच्याजवळ पुरावा नाही, कारण माझा त्या खुनाशी प्रत्यक्ष संबंध नाही. तो बदमाश आहे, तो पैशासाठी माझ्या मागे लागलाय. पण तुम्ही चिंता करू नका, त्याचा बंदोबस्त करण्यात येईल. चिंता करू नको? तुमचं डोकं बिकं फिरलंय की काय? त्याला माझ्याबद्दल माहिती आहे. त्यानं मला खुनी म्हटलं होतं. आपण त्याच्या मुठीत अडकलो आहोत, हंसराज घाबरत म्हणाला. आपली तात्पुरती थोडी अडचण झाली आहे, हंबीरराव म्हणाला. पण तुमची बाजू भक्कम आहे. लवकरच तुम्हाला त्याची संपत्ती मिळून जाईल. तुम्ही इतके आत्मविश्वासाने कसे बोलू शकता हेच मला समजत नाही. कारण झुंजार सामान्य दरोडेखोर नाही. अजून त्याची आणि माझी झटापट व्हायची आहे. तुम्हाला त्याच्यापासून धोका नाही. तुम्ही तुमच्या वकिलांना भेटा आणि संपत्ती ताब्यात घ्या. ठरल्याप्रमाणे तुम्ही मला 5 लाख रुपये देणार आहात. तुमच्या संपत्तीचा तो अगदी लहानसा भाग आहे. माझ्याकडे संपत्ती नाही, हंसराज जोरात म्हणाला. तुम्ही तुमचा करार पाळला नाही. लिंगराजचा मृत्यू अपघाती नसावा अशा शंका प्रसिद्ध होत आहेत. सत्य बाहेर येणारच आहे. मी आजच पोलिसांना भेटून सत्य सांगून मोकळा होईन. तुम्ही मला अडवू शकणार नाही. हंसराज, तुम्ही मूर्ख आहात. पोलीस केवळ तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवणार नाहीत. तुमच्या हस्ताक्षरात लिहिलेलं करारपत्र माझ्याजवळ आहे व त्यात लिंगराजच्या खुनाबद्दल स्पष्ट सूचना आहेत, हे लक्षात ठेवा. पोलीस तुम्हालाच लिंगराजच्या खुनाबद्दल फासावर चढवतील. शहाणपणाने वागा आणि मुंबई सोडून कुठेही जाऊ नका. लवकरच तुम्ही खूप श्रीमंत होणार आहात. हंसराज उभा राहिला आणि थकलेल्या स्वरात म्हणाला, ठीक आहे, मी माझी मान तुमच्या हातात अडकवली आहे. मी प्रभात हॉटेलात उतरणार आहे. हंसराज हंबीररावाच्या घरातून बाहेर पडला तेव्हा झुंजार विजयला सकाळची हकीकत सांगत होता. तिनं विमानतळावरील गंमत ऐकली व विचारलं, आता पुढं काय? आपणाला अद्यापि नंबर 1 कोण हे समजलेलं नाही, झुंजार म्हणाला. आता ती माहिती मिळवण्याची खटपट केली पाहिजे. एकट्या हंबीररावाला पकडण्यात काही फायदा नाही. तो हंसराज तर नंबर 1 नसेल ना? नाही, तू त्याला पाहिलं असतंस तर ते विचारलं नसतंस. तो अगदीच दुबळा माणूस आहे. मी त्या नंबर 1 बद्दल बुचकळ्यात पडलो आहे, कारण आतापर्यंत आपल्याला त्याच्यासंबंधी काहीच माहिती नाही. त्याला नंबर 2च्या मार्फत गाठायला हवं आणि ते सोपं नाही. पण आता ती टोळी तुमचा निपात करण्याचा प्रयत्न करेल. त्याचं काय? त्या टोळीत शेकडो माणसं असतील. तुम्ही फक्त त्यांच्यातील 2-4 जणांना ओळखता. ती बोलत असताना तळमजल्यावरील पहारेकरी साबाजी याचा फोन आला. हंसराज नावाचे गृहस्थ भेटायला आले आहेत असं त्यांना कळवलं. झुंजारनं त्याला खाजगी लिफ्टमधून वर पाठवायला सांगितलं. झुंजार सावध होता. हंसराजला तेथे हंबीररावानेच पाठवले असण्याचा संभव होता. पण त्याला प्रत्यक्ष पाहताच त्या जोडप्याचं समाधान झालं. हंसराजला व्यवस्थित चालता येत नव्हतं. तो आजारी दिसत होता. त्यानं झुंजारला लागलीच ओळखलं आणि विजयला पाहताच तो थांबला. झुंजारराव, मला तुमच्याशी खाजगी बोलायचं आहे, तो म्हणाला. माझ्या बायकोला सर्व काही माहिती आहे. तुम्ही तिच्यासमोर अगदी निर्धास्तपणे बोलू शकता. तुम्हाला हंबीररावानं पाठवलं काय?
नाही नाही, मी इथे आलो हे त्याला समजलं तर तो मला ठारच करेल, हंसराज घाबरून म्हणाला. मला तुमचा पत्ता त्यानंच सांगितला. मी येथे का आलो आहे हे मला समजत नाही. कदाचित तो माझा मूर्खपणा असेल. त्यानं मला तुमच्याबद्दल कित्येक आश्चर्यकारक गोष्टी सांगितल्या आहेत आणि मीही तुम्हाला विमानतळावर पाहिलं होतं म्हणून. झुंजारनं त्याला त्याचा हात धरून दिवाणखान्यात नेले आणि त्याला एका खुर्चीवर बसवले. हंसराज पायापासून मस्तकापर्यंत थरथर कापत होता. विजयालाही आता त्याच्याबद्दल सहानुभूती वाटू लागली होती. मित्रा, तू तसल्या खुनी टोळीबरोबर मिसळण्यात मूर्खपणा केलायस, झुंजार करड्या स्वरात म्हणाला. पण लिंगराजच्या खुनाशी माझा काही संबंध नाही, हंसराज म्हणाला. हंबीररावाच्या घरातून बाहेर पडल्यानंतर मी सरळ पोलिसांकडे जाण्याचं ठरवलं होतं. नंतर तुमच्याबद्दलचा विचार माझ्या मनात आला. काय करावं ते समजत नाहीये. ते मी तुम्हाला सांगेन, पण प्रथम मला सत्य समजलं पाहिजे. लिंगराजचा खून झाला हे तुम्हाला माहीत आहे, पण मी तो केला नाही, हंसराज गयावया करत म्हणाला. मी त्यावेळी शेकडो मैल दूर होतो. मी बेंगलोरमध्ये होतो. मला ती माहिती पेपरमधून समजली. भाऊ, जरा थांब, झुंजार म्हणाला. तुला लिंगराजची संपत्ती मिळवावी यासाठी तू त्या टोळीला सूचना दिल्या होतास असं मला वाटतंय. तुझा कोणाला संशय येऊ नये म्हणून तू बंगलोर येथे गेला होतास अशी माझी समजूत आहे. पण माझ्याजवळ तुझ्याविरुद्धचा काही पुरावा नाही आणि केवळ तर्काला महत्त्व नसतं. झुंजारचं ते बोलणं ऐकून हंसराजचं समाधान झालेलं दिसलं. तो म्हणाला, झुंजारराव, मी इथे आलो त्याबद्दल मला आनंद वाटतो आणि मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवायला तयार आहे. या भयंकर प्रकरणाची सुरुवात सुमारे 3 महिन्यापूर्वी झाली. त्यावेळी मी खंबाला हिलवरील एका आहुजा नावाच्या व्यापाऱ्याच्या बंगल्यात जेवणासाठी हजर होतो. आहुजाच्या वाढदिवसानिमित्त तो समारंभ आखण्यात आला होता. त्या मेजवानीला लिंगराज व हंबीररावही हजर होते. तिथे दुसरे अनेक लोक होते. मला ती मेजवानी आठवते. त्यावेळी तिथे बरीच गडबड झाली होती ना? हो, त्या गडबडीला लिंगराज जबाबदार होता. तो नेहमीप्रमाणे खूप दारू प्यायला आणि त्या धुंदीत त्यानं तिथल्या एका तरुणीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आहुजानं त्याला रागानं बंगल्याबाहेर जायला सांगितलं, पण लिंगराजनं ते नाकारलं आणि तो उलट आहुजाला शिव्या देऊ लागला. तो प्रकार पाहून मला शर्मेनं मान खाली घालावी लागली. पुढे काय झालं? त्यावेळी एकच गोंधळ उडाला. जिची लिंगराजनं कुरापत काढली होती ती आहुजाची खास मैत्रीण होती. लिंगराजनं मारामारी करून आहुजाला खाली पाडलं तेव्हा दुसऱ्या दोघा तिघांना लिंगराजला उचललं आणि बंगल्याबाहेर फेकलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला दंगामस्ती करण्याच्या आरोपावरून अटक केली. तो फार चांगला माणूस होता, झुंजार म्हणाला. तो महापाजी होता. मी त्याला तसल्या अवस्थेत प्रथमच पाहिलं होतं आणि मला त्या ठिकाणी तोंड दाखवण्याची लाज वाटत होती, कारण तो माझा नातेवाईक आहे हे अनेकांना माहीत होतं. झुंजारराव, त्या माणसात एकही चांगला गुण नव्हता.
म्हणून तो अपघातानं मेला तर चांगलं होईल असं तुम्हाला वाटलं काय? मला त्या लिंगराजची बरीच माहिती आहे. पण त्याच मेजवानीला हंबीररावही हजर होता असं तू मगा म्हणाला होतास. होय, लिंगराजला बंगल्यातून बाहेर फेकल्यानंतर हंबीरराव माझ्याजवळ आला आणि त्यानं मला आग्रहानं बरीच दारू पाजली. नंतर त्यानं मला त्याच्या घरी नेलं आणि अधिक दारू पाजून मला धुंद बनवलं. लिंगराजला जर अशाच प्रकारे वागू दिलं तर 1-2 वर्षाच्या आत तो आपली सर्व संपत्ती उधळेल असं मला तो सारखं म्हणत होता. लिंगराजला त्यापासून परावृत्त करण्याचा मार्ग कोणता असं मी विचारलं तेव्हा त्यातून मार्ग काढणं सोपं आहे असं तो म्हणाला आणि त्यानं मला योजना सांगितली. ती लिंगराजच्या खुनाची योजना होती. मी जर त्याला 5 लाख रुपये दिले तर लिंगराजचा खून करून तो अपघाताने मेला असं भासवण्यास तो तयार होता. लिंगराजची संपत्ती माझ्या ताब्यात आल्यानंतर मी त्याला ते 5 लाख रुपये दिले तरी चालतील असं त्याने मला सांगितलं. तो सारखा बोलत होता आणि मला दारू पाजत होता. तेथे काय चाललंय हे मला समजत नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच्याच घरातील एका खोलीत शुद्धीवर आलो. मी बेभान झाल्यानंतर त्यानंच मला तेथे नेऊन ठेवलं असणार. ही मोठी गमतीची हकीकत आहे. पुढे सांगा, झुंजार म्हणाला. मी जागा झाल्यानंतर थोड्या वेळानं हंबीरराव माझ्याजवळ आला आणि आमचे मध्यरात्रीचे बोलणे फार समाधानकारक होतं असं म्हणाला. मला त्याच्या त्या बोलण्याचा अर्थ समजला नाही, पण थोड्या वेळानं त्यानं मला एक करारपत्र आणि त्यावर असलेली माझी सही मला दाखवली. झुंजारराव, मी शपथेवर सांगतो की त्या कागदावर मी कधी सही केली हे मला आठवत नाही. तू ते दारूच्या धुंदीत केलं असणार, झुंजार म्हणाला. होय, पण त्या करारावर माझी सही होती, हंसराज म्हणाला. लिंगराजचा खून करून त्याचा मृत्यू अपघाती होता असं सिद्ध करायचं आणि तसं झाल्यानंतर मी त्यांना 5 लाख रुपये द्यायचे असा तो करार होता. मी तो करार फाडून टाकण्याबद्दल त्याला सांगितलं, पण मी त्या कराराप्रमाणे वागलो नाही तर लिंगराजच्या मृत्यूनंतर तो पोलिसांच्या हाती पडेल आणि मला खुनावरून अटक होईल अशी धमकी त्यानं मला दिली. नंतर त्याच्या सूचनेवरून मी बंगलोर येथे गेलो. हंसराज गप्प राहिला. त्यानं सांगितलेली हकीकत सत्य असावी अशी झुंजार आणि विजयाची खात्री पटली होती. नंतर झुंजारनं विचारलं, तुमचं दोघांचं बोलणं झालं त्यावेळी हंबीररावानं नंबर 1चा उल्लेख केला होता का? तुमचं हे बोलणं मला समजलं नाही, हंसराज बुचकळ्यात पडून म्हणाला. त्या खुनी संघटनेत हंबीरराव नंबर 2 म्हणून ओळखला जातो. त्याचा जो कोणी वरिष्ठ आहे त्याला नंबर 1 असं म्हणतात. मला तुमचं हे म्हणणं काही समजत नाही. हंबीररावाचा कोणी वरिष्ठ असणं शक्य नाही. तोच प्रमुख आहे आणि त्यानं प्रत्यक्ष खून करणारे बदमाश आपल्याजवळ बाळगले आहेत. पण झुंजारराव, तुम्ही आता माझं काय करणार आहात? मला पोलिसांच्या स्वाधीन करणार आहात का? मला तसं करता येणार नाही. माझ्याजवळ पुरावा कुठे आहे? पण मी तुम्हाला तर सर्व हकीकत सांगितली आहे. तू जे काही मला सांगितलं आहेस त्याला पुरावा म्हणता येणार नाही. तू लिंगराजच्या खुनात भाग घेतला होतास हे सिद्ध करणारं तुझ्या सहीचं करारपत्र हंबीररावजवळ आहे, पण तो काही तो पोलिसांच्या ताब्यात देणार नाही.
पण त्या करारपत्राची दहशत दाखवून तो माझ्यावर हवी ती जबरदस्ती करू शकतो. तो तशी जबरदस्ती करू शकणार नाही. तुला माझी भीती बाळगण्याचं कारण नाही, कारण तू जे सांगितलंस ते सत्य आहे असं मला वाटतं. आता तू तुझ्या हॉटेलात जा आणि आराम कर. पण मला लिंगराजच्या वकिलाला भेटायचं आहे. हरकत नाही. तू वकिलांची भेट घेतल्यानंतर मात्र तुझ्या हॉटेलात राहा आणि माझ्याकडून काही सूचना मिळेपर्यंत काही करू नकोस. तू जर माझ्या म्हणण्याप्रमाणे वागलास तर तुला मी खात्रीने या संकटातून सोडवतो. त्या हंबीररावाबद्दल तू मुळीच चिंता करू नकोस. हंसराज मोठ्या समाधानानं तिथून निघून गेला. जणू काय त्याला आता नवीन जीवन प्राप्त झालं होतं. विजू, आता आपल्याला त्या हंसराजला संकटमुक्त करून त्याच्याकडून 5 लाख रुपये मिळवले पाहिजेत, झुंजार हसत म्हणाला. ती त्याच्याकडे टक लावून पाहत म्हणाली, तुम्ही ते पैसे घेणं योग्य होणार नाही. तू मूर्ख आहेस. जर मी मध्ये पडलो नसतो तर त्याला 5 लाख नाही तर अधिक रक्कम त्या हंबीररावाला द्यावी लागली असती. त्या करारपत्राच्या आधारे त्यानं हंसराजला पिळून काढले असते. तसे जरी असले तरी तुम्ही हंसराजकडून पैसे घेणे योग्य होणार नाही. ते योग्य आहे आणि मी ते घेणार, झुंजार म्हणाला. जरी हंसराज आपल्या इच्छेविरुद्ध त्या कारस्थानात गुंतला असला तरी त्यानं हंबीररावाचे बोलणे ऐकले याबद्दल त्याला शिक्षा झाली पाहिजे. त्यातील 2.5 लाख रुपये कॅन्सरच्या संशोधनासाठी टाटा हॉस्पिटलला देता येतील. एका नालायक माणसाचे प्राण गेल्यामुळे मिळणाऱ्या पैशात जर अनेक सज्जन माणसांचे प्राण वाचवता आले तर ती फार चांगली गोष्ट ठरेल. उरलेले 2.5 लाख मी माझं कमिशन म्हणून घेईल. ठीक आहे, तुमची कल्पना काही वाईट नाही, विजया म्हणाली. पण तुम्ही त्या हंसराजला संकटातून मुक्त कसं करणार? तुम्ही त्या हंबीररावावर मात कशी करणार? पहिली गोष्ट म्हणजे ते करारपत्र हस्तगत करणे ही आहे, झुंजार म्हणाला. आणि आपण तेच काम करणार आहोत.